नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Maha Prapanch. नुकत्याच झालेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये MANOJ JARANGE पाटील यांनी मुंबईकरांना आवाहन केलं आहे की त्यांनी आंतरवाली सराटी येथे यावं. त्याचप्रमाणे आम्ही मुंबईमध्ये जे आंदोलन करणार आहोत त्याकरिता मुंबईकरांनी आम्हाला पाठिंबा द्यावा. आपण सगळेजण एकच आहोत. शिवाय मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकरांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आणि त्यांना मदत व्हावी यासाठी सगळ्या समाजानं एकत्र येणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन देखील MANOJ JARANGE यांनी केलं. याशिवायच सरकारला MANOJ JARANGE यांनी काही इशारे देखील दिलेले आहेत. आपण मुंबईमध्ये कसे जाणार आहोत, कधी जाणार आहोत आणि तिथे जाऊन नेमकं आंदोलन कसं करणार आहोत या बाबतीमध्ये MANOJ JARANGE यांनी स्पष्टपणे सगळं सांगितलेलं आहे. बघूयात MANOJ JARANGE पाटील यांची ही पत्रकार परिषद.
नाही, त्याच्यावरती ते तातडीनं विचार करू आणि आम्ही आता त्याच्यावरती चर्चा लगेच करतो असं त्यांनी सांगितलेले त्या विषयावरती. त्यामुळे तो विषय घेतील. आम्हाला काय मुंबईला जायची हवंच नाही. आणि त्यांना जे जे ओबीसी आरक्षणात येण्यासाठी जे मराठ्यांकडे पुरावे आहेत, जे गॅजेट आहेत, त्याविषयी आपण पूर्ण आता त्यांना सांगितलेले आहे. त्यामुळं 20ला जाऊ द्यायचं की नाही हे त्यांच्या हातात आहे, आमच्या नाही. आम्ही मात्र आरक्षण ओबीसीतून घेणार आणि आम्ही मुंबईला जर नाही दिलं तर जाणार.
अट असणार आहे 20 तारखेला तुम्हाला जर सरकारला मुंबईला येऊ द्यायचं नसेल तर कुठली अशी नेमकी तुमची अट आहे ती सरकारनं पूर्ण केली पाहिजे?
ते चार शब्द, ते चारचे चार त्यांनी मध्ये घ्यावेत आणि MARATHA समाजाला ते त्यांना सांगितलं ना मी मगच वाचून, ते चारीचे चारी बी शब्द त्यांनी लिहून घेत होते तिथं.
कोणते कोणते?
ते मला पेन दिसत होते त्यांच्या हातात, ते लिहित होते. त्यांना चारही शब्द सांगितले, पूर्वी त्यांच्याकडे आहेत ते शब्द, त्या शब्दावरती नोंदी ज्याच्या मिळाल्या त्यानुसार द्यायचं. आणि ते 34च्या खूप नोंदी आहेत, त्याविषयी आपण सांगितलं. परंतु हे इतकं करण्यापेक्षा महाजन साहेब तिथं होते, कायदा पारित करण्यासाठी आधार लागतो आणि आधारासाठी नोंदी लागते, तर 54 लाख नोंदी आहेत हे त्यांनी मान्य केले. 54 लाख नोंदी आहेत हे अधिकृत त्यांनी आता मान्य केले.
सगळे सोयरे हा शब्द हे तुम्ही त्याच्या म्हणजे ही अट असणारच आहे काय?
हो, ते काय सोडण्याची गरज नाही, त्यांचेच शब्द आहेत ते चारी पण त्यांचेच शब्द आहेत. ते जर घेतले तर आम्हाला हौस नाही येणं जायला MAHARASHTRAत. आणि MARATHA आणि कुणबी एक होण्यासाठी, एक आहे ते सिद्ध करण्यासाठी ओबीसी क्रमांक 83 वर MARATHA आणि कुणबी एकच आहे तसं म्हणून उल्लेख आहे. नुसता एक शासन निर्णय करावा लागतो साधा, त्याच्यावरती मिळतंय. त्याला दुसराही पर्याय आहे, हैदराबाद संस्थांचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, MUMBAI गव्हर्नमेंटचं आहे. इतकं असताना तुम्हाला नुसता शासन निर्णयच करायची गरज आहे. मराठवाड्यात तर अशी परिस्थिती आहे की एकही MARATHA नाहीये, सगळेचे सगळे कुणबी आहेत.
असा उल्लेख आहे. तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही, इतकं सोपं असतं ना, उगाच किचकटात घुसून आणि MUMBAI येऊ नका आणि दिल्ली येऊ नका, काय अर्थ आहे त्याच्यात?
महाजन यांनी असं म्हटलं की एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही MUMBAI मध्ये येऊ नका.
आणि मग 2-3 जण यावं का? पण ते महाजन साहेब म्हणले ना नंतर, मी म्हणलं सोयर, ते म्हणले आम्हाला, म्हणले बाबा तुम्ही सहकार्य करा आम्हाला, आम्हाला सहकार्य करा MUMBAIला येण्याबाबत. म्हणलं आम्ही सहकार्य करतो, तुम्ही तेवढं सहकार्य करा, ते सोयरे दोन शब्द घालायचा मधी. मग
तुमच्या मते तुमच्या
पुण्यामध्ये महानगरपालिका देखील आता कुणबी नोंदींचा शोध घेणार आहे, त्यानंतर संपूर्ण MAHARASHTRA त होणार आहे.
मी त्यांना आजही सांगितलं, महिन्यापूर्वी सांगितलं होतं, देवी लस संस्थानाकडं, MAHARASHTRA त असणाऱ्या सगळ्या संस्थानाकडे जे पुरावे आहेत ते पुरावे घ्या, ते हजारो वर्षापूर्वीचे आहेत. तिसरं त्यांना सांगितलं होतं शाळेच्या दाखल्यावरती जे आहेत ते घ्या. काहींच्या दाखल्या या सातबाऱ्यावरती त्याच्यावरती शेती उल्लेख आहे, खासरा पत्रावरती काहींच्या नुसतं कुल लिहिलेलं आहे, तो शेती असला तरी तो कुणबी, तेही घ्या, तेही सांगितलेलं आहे. ते राजस्थानच्या भाट आहेत त्यांच्याकडं हजारो वर्षापूर्वीचे नोंदी आहेत त्या पण घ्या, त्याही सांगितल्या आहेत. आणि 33 चौथीच्या नमुन्यानुसार त्याही हजारो नाही आहेत, त्याही घ्या, हे त्यांना सांगितलं. परंतु त्याच्यावर आत्ता ते म्हणलेत की तातडीनं करतात, पण आपल्या अटे 20च्या आत घ्या.
पाटील, तुमच्या मते आजच्या बैठकीचं फलित काय?
20 तारखेच्या आत MAHARASHTRAतला MARATHA समाजाचा ओबीसी मध्ये समावेश केला तर आजच्या बैठकीचं खरं फलित 20 जानेवारीला सांगता येईल, आज नाही सांगता येणार.
पण तुम्ही बैठकीत सहभागी होऊन तुम्ही खुश आहात, आनंदी आहात की काय उगीच बाबा उगाचच सहभागी झालो असं वाटतंय?
नाही नाही, मी खुश नाही ना आनंदी नाही, दोन्ही नाही.
बैठक समाधानकारक झाली का?
पण MARATHA समाजाच्या पदरात काय पडलं आजच्या बैठकीतून हा आमचा प्रश्न.
बैठक समाधानकारक झाली का?
कवाच पडणार, आज का पडणार आहे? मराठ्यांच्या पदरात कवाच काही पडत नाही. उलट 100-200 रुपये तिकिटाला घालायचं काम आहे बैठकाला जाणं म्हणजे. आपण फायद्याच राहिलो भाऊ, इतर जा जा आणि या लफडं पडू नाही पडू, परंतु आमच्या काही गोष्टी होत्या त्या सरकारला त्यांच्या कानावर टाकायच्या, त्या टाकल्यामुळे ते एक फायदा झाला तेवढा. बघूयात आता 20 जानेवारीवर त्याच्यावर काय करते.
नव्या विषयावर काही चर्चा झाली का? का तेच तेच जुनेच मुद्दे पुन्हा आज चर्चेला आले?
नाही नाही, नवे सांगितले ना काही नवे सांगितले, ते चौथीचा मुद्दा आहे, समितीनं पुन्हा मराठवाड्यात काम करावं आणि 20 तारखेच्या आत आणखी नोंदी शोधाव्यात. त्यांनी सांगितलं तिथं लय मोठे 25 खोल्या भरलेले म्हणजे हैदराबादला, ते
त्याच्यामध्ये हैदराबाद आणि तेलंगणा या दोन राज्यातले पुरावे शोधण्यासाठी 5-5 लोकांची कमिटी केली. हैदराबाद तिकडचे 5 आणि इकडचे 5, याचा काय फायदा होईल?
वाचायला घेतले असते तिकडे, ते वाचणारे असते बहुतेक उर्दू, इकडे कुठं वाचणार आहेत कोण? इकडचे नुसते मोकळे जाते, माघारी येते तो पिशा मोकळ्याच घेऊन, मग तिकडचे त्याच्यासाठी घेतले असते. पण 20 जानेवारीच्या आत.
तो पाटील, आता बच्चू भाऊंनी तिथं तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं की तुमचं आंदोलन करता म्हणून ते बैठकीला होते. 19/5ची लस असेल, हैदराबादमध्ये 4 ते 5 खोल्या मिळून त्या ठिकाणी दफ्तर आहेत, संस्थांचे दफ्तर, याबद्दल मुख्यमंत्र्यांनी लगेच आदेश सुद्धा दिलेले आहेत की याच्यावर तपासणी सुरू करा. ही एक चांगली सकारात्मक बाजू बैठकीची.
मी म्हणलंच ना, पण याचा शब्द आज तर सकारात्मक आहे, पण खरा शब्द याचा सांगता येईल 20 जानेवारीच्या आत. काय करतायत म्हणजे आतापर्यंत सीएम साहेबाच्याच शब्दावरती आम्ही 7 महिने दिलेत दादा, ही तळतळ आहे आमची. 7 महिने दिलेत आम्ही, एक दिवस नाही. नितीन करीर साहेबाच्या अध्यक्षतेखाली 3 महिने, त्याच्यानंतर 40 दिवस, त्याच्यानंतर पुन्हा 2 महिने, आम्ही जवळपास आतापर्यंत 7 महिन्याचा वेळ दिलाय. ही सकारात्मक बैठक कधी होईल? समिती उद्यापासून स्पीडनं कामाला लागल. 33-34 हजार नोंदी शोधन, ते कक्ष बंद केले ते सुरू करतील. लोकांच्या कित्येक तरी देत नाहीयेत नोंदीनुसार दाखले, ते ज्याची नोंद सापडली त्याच्या परिवाराला सगळ्या लाभ द्यायला लागलेत का, ते त्याच्या नातेवाईकाला लटकायला लागले. त्याला दिले पण त्याच्या नातलगाला द्यायचं ठरलं, त्याला लटकायला लागले, त्याला देत नाहीत. कलेक्टर साहेब म्हणले त्या दिवशी की एका पत्रावर आम्ही 70 जणांना दिलाय लाभ, 70 जणाला, बाकीचे लटकायला लागले, एखाद्याला दिला असं आमच्या समाधानासाठी, बाकीच्या लटकायला लागले. म्हणून समितीचा आम्ही खरं 20 तारखेच्या आत सांगू शकतो किती फायदा झाला, त्यांनी सांगावं. आणि 54 लाख नोंदी ह्या जुन्या आहेत का नव्या आहेत
ते स्पष्ट करा.
ते आपण विचारलं त्यांना, त्याच्यावर काय कोणी बोललं नाही.
पाटील, तुम्ही आता बोलताना असं म्हटलंय की तुमच्या म्हणण्याचा चुकीचा अर्थ सरकारने घेतलेला आहे की आईच्या जातीबद्दल, त्यामध्ये तुम्हाला काय म्हणायचं होतं नेमकं? आईचे सगळे सोयरे का सोयरे धायरे, याबद्दल अजूनही कन्फ्युजन, कारण त्यावर मुख्यमंत्री किंवा इतर कुणी बोललेलं नाही.
त्यांना तरी कोणचे सोयरेधारे कळत आहेत का नु? त्यांना सोयरेधारे सांगायला गेलं ते म्हणतो सोयरेधारा म्हणजे पुतण्या. म्हणलं पुतण्या असतो का सोयरेधारा? काय सांगत उगं कुंकडे बी.
लग्न होतं ते सोयरे.
जिथं लग्न होतं आपलं सोयर पण होणार आहे, ते सोयरेधारे सगळे सोयरे त्याला म्हणतात. तुम्हाला मुलगी कुठं द्यायची किंवा करायची तिथं ते सोयरीक म्हणायचं. आईच्या जातीचा विषय वेगळा.
54 लाखाचा मुद्दा काढलात, नवे आहेत की जुने आहेत, सरकारने तसं उत्तर दिलेलं नाही, तुम्हाला काय अपेक्षा?
नाही, नव्याच असतील ते 100% नव्याच आहेत सगळ्या, कारण हे असल्या नसल्या तरी देत नव्हते पत्र, पहिल्यांदा प्रमाणपत्र देतच नव्हते, नुसत्या होत्या बघायला होत्या, पत्र देत नव्हते. आता 54 लाख लोकांना पत्र दिलेले, त्याच्यामुळे त्या नव्याच आहेत. पण मी मला काय शंका होती मी विचारलं, पालकत्वालाच विचारायला लागतं, ते विचारलं. फक्त आता आम्हाला याचा बेनिफिट आजच्या बैठकीचा, जे सगळं युद्ध पातळीवर सीएम साहेब म्हणले युद्ध पातळीवर काम करण्यात आम्ही उद्यापासून, हे आम्हाला मात्र याचा फायदा विचारात व्हावा आणि आमचे 4 शब्दामध्ये घ्यावेत. आम्हाला कुठं अवश्य MUMBAI ला जायची.
स्पेशल ड्राईव्ह करणार आहेत मुख्यमंत्री, नोंदणी सापडण्यासाठी विशेष मोहीम राबवणार आहेत उद्यापासूनच.
काय कोणाचा ड्रायव्हर?
नोंदी शोधण्यासाठी ड्राईव्ह करणार आहेत.
ड्राईव्ह म्हणजे विशेष मोहीम, नोंदणी सापडून घेण्यासाठी विशेष मोहीम राबवली जातील, तसे आदेश सगळ्यांना दिले आणि जे कक्ष बंद झालेत ते पुन्हा उद्या सुरू करायचे आदेश त्यांनी दिले.
हो, कक्ष पण आणि समितीला पण, पण त्याचा फायदा ह्या शब्दात जास्त आहे. नुसत्याच नोंदी सापडायच्या आणि तुम्ही राहिलेल्या मराठ्यांसाठी जर कायदाच पारित नाही केला तर पुन्हा तिथंच सुरू होणार आहे तीच वाट. त्यामुळं तुम्हाला ते सगळ्या सोयऱ्याचा शब्दामध्ये घ्या, बराचसा विषय कमी होतोय. ते 2 शब्द राहिले तेवढे मध्ये घ्या. आम्हाला MUMBAIला जायची हौस नाही, त्याच्यावरती आम्ही ठाम आहेत आणि सरकारही त्याच्यावरती चर्चा करू म्हणले.
बर, एक असं आहे की तुम्ही MUMBAI ला येऊ नये असंच आम्ही काम करतोय, या मुद्द्यावर तुमचा विश्वास राहिलाय का?
20 तारखेला तुम्ही ठाम आहात. 20 तारखेची सध्या
ठेवू 19 पोत. आंदोलक म्हणून आशावादी असलं पाहिजे. 19 जानेवारी पोत ठेवू विश्वास, 20ला निघाले.
20 तारखेवर तुम्ही ठाम आहात. ह्या 2 दिवसात काय काय तयारी केली आहे, पुढच्या 2-4 दिवसात काय काय तयारी करणार आहात?
ट्रॅक्टर सापडितो, ट्राल्या सापडितो, ड्रम सापडिलेत, बघुने चांगले जुन्यात घ्यायचे का नवे घ्यायचे हे ठरले. कांद्याला गोण्या घेतल्यात, बऱ्याचशा गोष्टी आम्ही कपडे भरायला पेट्या आणल्यात, प्लॅस्टिकच्या पेट्या आणल्यात, कपडे सगळे धुवून धावून चकाट करून ठेवले सगळ्यांनी.
पत्र
गाड्या लावल्यात, टेम्पो लावलेत, आपण आपल्या गावातून जिपा लावल्यात, पिकअप लावलेत, ट्रका लावल्यात. आज ट्रका दाखवल्या की नाही तुम्हाला? ट्रका लावल्यात, बऱ्याचशा गोष्टी आहेत. रिक्षाच्या मागचे पुरं काढून टाकले आम्ही, बसायचे ते सीट काढून टाकले सगळे, सगळी व्यवस्था केली. MARATHA समाज ताकदीनं कामाला लागल्या, बाजऱ्या ज्वाऱ्या दळायला सुरू केल्या. आता पिठं मिठं सगळं गावकऱ्यांनी ज्या गाड्या जाणार आहेत त्यांची वर्गणी सुरू करून गावाने खर्च उचलायचा ठरेला आहे. मराठे घरी थांबत नसतेत. मराठ्याला विनंती आहे, तुमच्या पाया पडून सांगतो, थांबू नका. आपले पोरं मोठे करायचे, कोणी राजकारणी फाजकारणी कोणी नाही आपला, आपण आपल्यासाठी लढायचं. आपला गट एकच, आपला पक्ष एकच, आपलं पोरग मोठं करायचं.
पाटील आंतरवाली सराटी
MUMBAI कडे निघा.
शेवट
पाटील साहेब, मनपा नोंदी सोडण्याचं काम करणार आहे. एक सकारात्मक पाऊल आहे सरकारचं, राज्य सरकार.
कोणत्या नोंदी?
कुणबी नोंदी सापडण्याचं काम आता
महानगरपालिका,
आतापर्यंत कलेक्टर तहसील ऑफिसमध्ये ज्या नोंदी तपासायच्या ना,
महानगरपालिका करणार आहे.
हा,
आता ते महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सुद्धा
महसूलवाले
ग्रामपंचायत, महानगरपालिका.
महानगरपालिका सुद्धा तपासणार आहे.
त्या अधिकारी पण धोरणात असले पाहिजेत, नुसते ते तपासायचे आणि त्याचे कागद फेकून. त्यांनी ते कागद मी मुख्यमंत्री साहेबाला सांगायचं राहून गेलो तरी मीडियाच्या माध्यमातून सांगतो, ते ज्या ज्या नोंदी मिळाल्या त्या सगळ्या जतन करून ठेवा, 33-34च्या रेकॉर्डसह सगळ्याची सगळ्या, कारण त्या तुमच्या अधिकृत काय म्हणते त्याला, त्याच्यावर जतन करून ठेवा, म्हणजे त्या हरायला नाही पाहिजे, अशी मागणी आहे समाजातून. आणि 20 डिसेंबरच्या सॉरी 20 जानेवारीच्या आत MARATHA समाजाचे 4 शब्द आहेत ते पूर्ण घेऊन MARATHA समाजा हा ओबीसी आरक्षणात आहे, MARATHA आणि कुणबी एकच कायदा पारित करा, एवढीच तुम्हाला विनंती आहे. नसता मात्र आम्ही MUMBAI कडे शांततेत तुमच्याकडे येणार आहे चहा पाण्याला, आम्हाला येऊन द्या, तुम्ही उलट आमची वाट बघा, अडू नका. धन्यवाद.
पाटील सर शेवटचा प्रश्न, पाटील सर शेवटचा प्रश्न, तुमची कुणबी नोंद सापडली का?
आंतरवाली सराटीत किती नोंदी सापडल्यात पाटील?
विशेष MANOJ JARANGE पाटील, आंतरवाली सराटीमध्ये कुणाची नोंद सापडली का? तुमच्या गावामध्ये नोंदी सापडल्या का? थोडं सविस्तर सांगा.
नाही नाही, कुणाच्याच नाही सापडल्या.
तुमची
नाही नाही, माय सापडून नका सापडणार, माय बाप्पा लेकरांच्या सापडल्या, हेच मला मला सापडून नाही सापडत, नाही सापडत लोकांचं.
पण तुमच्या आतापर्यंत सापडले की नाही?
नाही नाही सापडत नाही, मय नाही, साष्ट पिंपळगावचे नाही, भांबेरीचे नाही, आंतरवालीचे नाही, बऱ्याच जणांचे सापडण्यात. आमचं धोरण कुठं टिकिता, लोकांचं सापडलं नाही. आणखीन असून गेवराई तालुक्यात असून सुद्धा सांगितलं निरंकाय अहवाल नाही म्हणून तिथं 61 गावात सापडल्या.
बीडला जास्त सापडल्यात, मातोरीत काही आढळलेत का?
म्हणजे तुमच्या कुटुंब
नाही नाही, माझ्याबद्दलच खरंच नाही, माझ्या आमच्या कोणाच्या डोक्यात नाही, नाही नाही कोणासाठीच नाही.
नाही, गावातल्यासाठी.
आम्हाला नाही मिळालं तरी हरकत नाही, माझ्या गोरगरीब MARATHA समाजाला मिळावं, आपलं एवढं स्वप्न.
पाटील, तुमच्या कुटुंबात मुलाला वगैरे कुणाला?
आता मला नाही मिळालं त्या मुलाला कुठून मिळत?
त्याला त्याचं त्याचं कळा नाही, मलाच नाही मिळत त्याचं कुठून काय होईल?
म्हणजे जरांगे नावाला भेटलेली नाही आणखी.
आपला मुद्दाच नाहीये, आपल्याला आवश्यकता पण नाही, समाजाला मिळाली, आपण याच्या समाधानीत मनापासून सांगतो, समाजाला मिळावं.
उद्या काही बैठक आहे? उद्या काही बैठक?
धन्यवाद. उद्या MUMBAI चे बांधव सगळे येणार आहेत, मुंबईकर सगळे मुंबईकर म्हणून येणार आहेत.
थांबा थांबा, ते पूर्ण उद्या ते प्रश्न.
उद्याच्या बैठकीचं, उद्याच्या बैठकीचं सांगा.
काय असतं, सामाजिक काम करताना आपण स्वतः स्वार्थी राहणं किंवा आशीर्वादी राहणं हे योग्य नाहीये. मिळतील, मला काही आवश्यकता नाहीये, मिळाली तर घेणारच आहे मी, का सोडणार आहे का? पण नाहीच मिळाली समजा तर माझ्या समाजाचं, गोरगरिबाच्या लेकराचं कल्याण व्हायला लागलं, याच्या समाधानी, पूर्ण समाधानी.
उद्या बैठकीबद्दल सविस्तर सांगा. उद्याच्या बैठकीबद्दल, उद्याच्या बैठकीबद्दल सविस्तर सांगा.
जी धन्यवाद. सांगू आता उद्या MUMBAIतल्या मुंबईकर बांधवांची दुपारी 2 वाजता इथं बैठक लावलेली आहे आंतरवाली या ठिकाणी. मी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून पुन्हा एकदा आवाहन करतो, मुंबईकर MARATHA बांधवात गटतट असतील नसतील आम्हाला माहीत नाही, आपण ताकदीनं MARATHA समाजाच्या लेकराच्या पाठीशी उभा राहावं. इकडं करोडो लोक MUMBAIकडं येणार आहेत, त्यामुळं तुम्ही उद्याच्याला म्हणजे आज रात्रीतून निघा किंवा उद्या सकाळी निघा, 2 वाजेपर्यंत उद्या आपण आंतरवालीत पोहोचावं. आपल्याला नियोजन बैठक महत्वाची घ्यायची आणि जबाबदारी पण बैठक घ्यायची, जबाबदारी देण्याची. त्यामुळे सगळ्या बांधवांना मुंबईकरांना आंतरवालीकडे यावं ही सगळ्यांना विनंती.
धन्यवाद.
धन्यवाद.
उद्याच्या बैठकीत काय?
मित्रांनो, एकीकडे 22 जानेवारीला अख्ख्या देशामध्ये अयोध्येतील राम मंदिर सोहळ्याचा जल्लोष साजरा होणार आहे, तर दुसरीकडे 26 जानेवारीची म्हणजेच प्रजासत्ताक दिनाची देखील तयारी सुरू आहे. अशातच या धामधुमीमध्ये MANOJ JARANGE पाटील यांनी सरकारला आव्हान दिलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की करोडोंच्या लोकसंख्येनं मराठे MUMBAIमध्ये धडक मारणार आहेत, आंदोलन करणार आहेत, मोर्चा काढणार आहेत. आता अशा परिस्थितीमध्ये सरकार आणि प्रशासन ह्या आंदोलनाला आणि मोर्चाला कसं सामोरं जातं हे बघणं महत्त्वाचं आहे. सोबतच हे आंदोलन केल्यानं किंवा हा मोर्चा काढल्यानंतर MARATHA आंदोलनाचा जो प्रश्न आहे, MARATHA आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो तात्काळ निकाली लागेल याची कुठलीही खातरजमा नाहीये, कुठलीही खात्री नाहीये. शिवाय क्युरेटिव्ह पिटिशन याचा निकाल देखील सुप्रीम कोर्ट फेब्रुवारी महिन्यामध्ये देणार आहे. अशात MANOJ JARANGE यांचं MUMBAIला जाणं, आंदोलन करणं, मोर्चा काढणं, सरकारला आवाहन देणं कितपत योग्य आहे? मित्रांनो, Maha Prapanch या यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही तुम्हाला MAHARASHTRAतल्या राजकारणाच्या सगळ्या घडामोडी दाखवत असतो. सोबतच तुम्ही तुमचं मत मांडावं असा आमचा आग्रह देखील आहे. MANOJ JARANGE पाटील यांच्या या पत्रकार परिषदेवर तुमचं काय मत आहे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच आत्तापर्यंत जर तुम्ही Maha Prapanch हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघत रहा Maha Prapanch.